जगदंब निश्चयांचा महान मेरू बहुत जनांचा आधारू, निश्चयांचा महान मेरू बहुत जनांचा आधारू, अखंड श्रीचा निर्धारू, श्रीमंत योगी, नीतिवंत, गुणवंत, सामर्थ्यवंत, यशवंत, क्षत्रिय मराठा जानता राजा श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छ्त्रपती शिवाजी महाराज की. माती आणि माता, माती आणि माता फरक आहे एक वेलांटीचा. एक जन्म देते तर दुसरी खुशीत घेते, एक जन्म देते तर दुसरी खुशीत घेते. अशा माती आणि मातेच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी ते उपस्थितांचं सहर्ष स्वरात स्वागत करते. शिवशंकर तो कैलासपती, लंबोदर तो गणपती, शिवशंकर तो कैलासपती, लंबोदर तो गणपती, नतमस्तक मी ज्यांच्या चरणी, ज्यांनी केली स्वराज्य निर्मिती, ज्यांनी केली स्वराज्य निर्मिती. सन्माननीय विचारपीठ विचारपीठ विचारपीठासमोर उपस्थित असणारे माझे सर्व सन्माननीय सळसळत्या रक्ताच्या व कुशाग्र अशा बुद्धीच्या व तिथे लात मारून पायी काढू अशी प्रकल्प इच्छाशक्ती बाळगणाऱ्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो व गावकरी मंडळींनो व येथील येथील जमलेल्या तमाम शिवभक्तांनो, मी मिटकले पायल बाळासाहेब इयत्ता सहावीची विद्यार्थिनी आज तुमच्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज हा विषय मांडत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. यापुढचा इतिहास तर सगळ्यांनाच पाठ होऊन गेला आहे, म्हणून मी आज म्हणून मी आज तर काही वेगळं सांगेन. आता प्रत्येक गावात दोन टप्पे तयार झालेत बरं का, प्रत्येक गावात दोन टप्पे तयार झालेत.
ए शांत बसा गे.
म्हातारी माणसं शिवजयंतीकडे येत नाहीत आणि तरुण मुलं सप्त्याकडे जात नाही. हे गाव गावीच आहे, पण आपल्या गावातलं काय आहे हे आपल्याला नक्कीच माहिती आहे. आता म्हाताऱ्या माणसाला म्हटलं की चला चला शिवजयंतीला, तर ते म्हणतात आपल्याला कुठं बाबा, पोरासोरांनी शिवजयंती करावी. आपण जय म्हटलं, आपण जय म्हटलं तर तेच उगा आपल्याला नको रे बाबा आणि नको. आणि जर आता पोरासोरांना म्हटलं की चला चला कीर्तनाला, तर ते म्हणतात आपण कुठं, म्हाताऱ्या कोताऱ्यांनी टाळ कुटावी, त्यांचं त्यांनी बघ त्यांचं त्यांनी बघून घ्यावं, पण आपल्या गावातील म्हातारे माणसं शिवजयंतीकडे यावं व तरुण मुलांनी सप्त्याकडे जावं, कारण तरुण मुलांचं काम आहे सप्त्याकडे जाणं व सप्त्या जिवंत ठेवणं. कारण महाराजांचा उल्लेख झाला आहे म्हणून मी सांगत आहे बरं का.
टाळ्या वाजवा ग.
कीर्तनांचा आणि महाराजांचा जुना संबंध आहे, तो कसा काय, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जगद्गुरु तुकोबारायांचे हजारो कीर्तने समोर चटईवर बसून ऐकली आणि शिवाजी महाराजांनी तुकाराम महाराजांना आपल्या स्वराज्याची प्रेरणा त्या कीर्तनातून घेतली. त्या कीर्तनातून अनेक मावळे तयार झाले, म्हणून कीर्तनांचा आणि महाराजांचा जुना संबंध आहे. हा एक आशावाद तुमच्या पुढे ठेवते, हा बदल तुमच्यामध्ये घडावा. आज माझ्या माय माऊल्या इथे उपस्थित आहेत, हा स्वाभिमान छत्रपती शिवाजी महाराजांनीच दिलाय.
हा, टाळ्या वाजवा ग.
शिवाजी महाराज आणि शिवाजी महाराज आणि याची तरुण पिढी हा विषय आपल्याला का मिळतोय? हा सर्वात हा महाराष्ट्रात सर्वात जास्त चर्चेत असणारा विषय आहे. सगळ्या महाराष्ट्रातले व्याख्याते येतात आणि म्हणतात, सगळ्या महाराष्ट्रातले व्याख्याते येतात आणि म्हणतात की शिवजयंती वाचून साजरी करावी, की शिवजयंती वाचून साजरी करावी, नाचून साजरी करू नका. पण मी उलट म्हणेन की शिवजयंती नाचून साजरी करा, पण नाचण्याचा त्यालाच अधिकार आहे ज्या बहादरांनी शिवचरित्र वाचले. त्याचीच लायकी आहे शिवजयंतीत येण्याची आणि नाचण्याची, अन्यथा गरज नाही. आता आमच्या भावांना विचारलं तर ते म्हणतात, आता आमच्या भावांना विचारलं तर ते म्हणतात नाचल्याशिवाय तर शिवजयंतीच वाटत नाही, नाचल्याशिवाय तर शिवजयंतीच वाटत नाही. मग मी म्हणेन नाचा, मग मी म्हणेन नाचा, पण नशा करू नका. तुम्हाला नाचायचं ना तर बिलकुल नाचा, पण महाराजांचं गा-, गाणं लावा, पण डीजेवर लावा, पण महाराजांचंच गाणं लावा. पण महाराजांचे गाणे डीजेवर कुठले, डीजेवर गाणे कुठले चालू असतात आणि आपलं नाचणं कुठे चालू असतं याचंही भान ठेवा. आता तुम्हाला सगळ्या तुम्हाला सगळ्या शिवभक्तांना आणि फक्त मावळ्यांना प्रश्न आहे बरं का, बाकीचे बोलू नका. आता सांगा, एकोणीस फेब्रुवारी फेब्रुवारी हा दिवस पवित्र होता म्हणून महाराजांचा जन्म झाला का? महाराजांचा जन्म झाला म्हणून एकोणीस फेब्रुवारी हा दिवस पवित्र झाला? सांगा बरं. हा बरोबर. अहो, महाराजांचा जन्म झाला म्हणून एकोणीस फेब्रुवारी हा दिवस पवित्र होता झाला. तो दिवस शुभ होता की अशुभ हे आम्हाला माहित नाही. महाराजांनी एकोणीस फेब्रुवारीला जन्म घेतलं आणि त्या दिवसाला पवित्र करून टाकलं. ही महाराष्ट्राची आणि ही महाराजांची खरी ताकद आहे. ही महाराष्ट्राची आणि महाराजांची खरी ताकद आहे. हा इतिहास समजून घेणं या आताच्या काळाची गरज आहे. ढाल, तलवारी, अफजल खानाला फाडणं, शाहिस्ता खानाची बोटे कापली, पोवाडा ऐकले, पिक्चर बघितले, गाणे ऐकले, तानाजींचा पिक्चर बघितलंय, हे केलंय ते केलंय, हे सगळं आपल्याला पाठ होऊन गेले. पण त्या पलीकडे महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये काय दिलं हे जाणून घेणं मात्र आताच्या काळाची गरज आहे. म्हणून टेम्पररी होऊ नका, म्हणून टेम्पररी होऊ नका. कारण मी बघितलंय एकोणीस फेब्रुवारी आली की फेसबुक प्रोफाईल चेंज, म्हणजे टेम्पररी व्हायचं नाही बरं का. ठेवलं तर काय एकच ठेवायचं, नाही तर ठेवायचंच नाही. आता आम्ही डीपी ठेवतो, स्टेटस ठेवतो, रिंगटॉन रिंगटॉन चेंज करतो. आता सगळ्यांना फोन लावला की तुतारा वाजतात. वीस फेब्रुवारीला आणखी जसं तसं, म्हणजे पुन्हा चेंज, म्हणजे आम्ही सगळे टेम्पररी झाले, म्हणजे आम्ही सगळे टेम्पररी झाले. आता एकोणीस फेब्रुवारीला महाराष्ट्रात एक वादळ येते, एकोणीस फेब्रुवारीला महाराष्ट्रात एक वादळ येते. आलं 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 गड्यांनो भगवं वादळ आलं आलं. अरे भगवं वादळ गेलतं कुठे? अरे भगवं वादळ गेलतं कुठे? आणि ज्याला वाटतंय की महाराष्ट्राच्या मातीमधून भगवं वादळ गेलंय त्याचा जगून उपयोग नाही. एक जण मला म्हटलं, अय बाजूला वा, आमचा बाप येतोय. मी म्हटलं गेलतं कुठं? पंढरपूरला.
मी म्हणलं गेलतो कुठं? पंढरपूरला. अरे शिवाजी महाराज या महाराष्ट्राच्या मातीत सोळाशे तीस पासून आहेत आणि कायम राहतील.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, मोठ्यानं मोठ्यानं वाजवा.
वैचारिकतेतून आणि महाराजांनी सांगितलेल्या विचारातून बरेच जण म्हणतात, आता ह्या एकोणीस फेब्रुवारीला बऱ्याच जणांचं रक्त भगवं होते साहेब, मला त्यांचं लई टेन्शन येते. म्हणणार अय भगवा रक्त आहे भगवा. मी म्हणलं डॉक्टरीकडे जाऊन ये बाबा, आता तुझ्या पांढऱ्या पेशा वाढल्या असतील म्हणून तुला लाल रक्त भगवं दिसायले. अरे दादांनो, रक्त कधीच भगवं नसतं, रक्त लाल असतं. विचार भगवा असतो आणि महाराजांनी आपल्याला भगवा विचार दिलाय, त्या विचारांचा विचार करा. मगाशी आमची ताई बोलत असताना असं म्हणली की गाडीवर जगदंब टाकतात. ज्या ज्या मुलांनी गाडीवर जगदंब टाकला आणि भगवा झेंडा लावलाय ना, त्या मुलांची जबाबदारी आहे, त्या मुलांची जबाबदारी आहे. तर तो भगवा झेंडा घेऊन जर तुम्ही ऐंशीच्या स्पीडने गाडी चालवत असाल आणि एखाद्या मुलीला जर तुम्ही कट मारत असाल तर मारत असाल तर तुमच्यासारखा दलिंदर काटा या जगाच्या पाठीवर दुसरी कोणी नसेल.
घ्या जोरात वाजवा ग.
मी नेहमीप्रमाणे तर भगवा तर भगव्याची शान आपण राखलं पाहिजे, त्याचा सन्मान आपण केला पाहिजे.
तर त्या भगव्याची
तर भगवा बांधण्याचा अधिकार आपल्याला आहे की बिलकुल नाही आम्हाला माहीतच नाही.
हळू जरा.
मी नेहमीप्रमाणे सांगत आले आणि आजही सांगेन, महाराजांचं नाव जर हातात कोरायचं असेल तर त्या हाताने कुठलं अनैतिक काम होणार नाही याची काळजी घ्या.
ए शांत बसा ग,
महाराजांचं महाराजांचा शर्ट जर अंगात घालायचा असेल तर तो शर्ट घालून कुठल्या चुकीच्या ठिकाण चुकीच्या ठिकाणी जाणे नाही याची काळजी घ्या.
थोडं श्वास घे.
महाराजांचा अंगठ्या जर बोटात घालायचा असतील तर ते बोट कोणाचा द्वेष करण्यासाठी दाखवली जाणार नाही याची काळजी घ्या.
टाळ्या वाजवा, त्यांना श्वास घेते. थांब जरा.
आजची तरुण आजच्या तरुण पिढीची अवस्था बघा, आजच्या तरुण पिढीची अवस्था बघा. एखादा मुलगा खटखन असला आणि त्याचा लाल बुंद दात दिसला मग बस, दात असतो पांढरा, दात असतो पांढरा, जास्तीत जास्त न धुतल्यामुळे पिवळा, पण त्याला घासून पुसून रगडून या सगळ्या गोष्टींमुळे तरुणाच्या दातांचा रंगच उडून गेलाय. मी इकडचं तिकडचं दुसरीकडचं बोलत नाही बरं का, आपल्या गावातलं आणि इथलंच बोलत आहे. मी इकडचं तिकडचं दुसरीकडचं बोलत नाही बरं का, आपल्या गावातलं आणि इथलंच बोलत आहे. आता प्रत्येक आईला वाटतं माय माझे लेकरू पुड्या खात नाही, सिगारेट वडत नाही, बिडी वडत नाही, जुगार खेळत नाही, दारू पित नाही, पण पण माझं लेकरू लय गुणाचं आहे. पण लेकरू इकडं तंबाखूला चांगल्याच प्रकारे चुना लावतं आणि कुणाला कुणाला चुना लावतं काय माहिती हो.
कसलंच व्यसन नाही.
त्या भोळ्या भाबड्या आईचा विश्वास हो आणखीन काय.
विश्वास.
म्हणून फक्त एकच सांगते, व्यसनाच्या आहारी जाऊन स्वतःच्या दातांचं व स्वतःच्या आयुष्याचं वाटोळ करून घेऊ नका. त्याचं कारण काय, मगा मगाशी तो अमिताभ बच्चनचा मर्द नावाचा चित्रपट निघाला होता आणि त्यात अमिताभ बच्चन म्हणायचा, मैं मर्द टांगेवाला, मैं मर्द टांगेवाला, मैं मर्द टांगेवाला, मैं मर्द टांगेवाला, दुश्मन क्या मारेगा मुझे, मेरा दोस्त है ऊपर वाला, मेरा दोस्त है ऊपर वाला.
टाळ्या वाजवा.
पण आता तसं पण आता तसं म्हणायची गरज नाही बरं का. आता म्हणायचं मैं गुटखा खाने वाला, मैं तंबाखू खाने वाला, मैं आर आर खाने वाला, मैं विमल खाने वाला, दुश्मन क्या मारेगा मुझे, सात आठ सालों में तो मैं खुद ही मरने वाला. अशी नौजवानची अवस्था सगळीकडे पसरत आहे हो.
जाता जाता एवढंच म्हणेन, जाता जाता एवढंच म्हणेन की भगव्या झेंड्याची धमक बघ.
आजकालच्या आजकालच्या तरुण पिढीत.
अरे भगव्या झेंड्याची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे. घाबरतोस काय कुणाला वेड्या, तू तर शिवबांचा वाघ आहेस, तू तर शिवबांचा वाघ आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. अरे विसरलंच बघा. आता म्हणतात, आता एक दादा मगाशी एक आता दादा आला आणि मागून मला डोक्यात मारला आणि मग मी त्याच्याकडे बघितलं. मी म्हणलं काय झालं रे दादा? मग दादा म्हणाला, भवाने आज काय आहे? मी म्हणलं शिवजयंती. तो म्हणाला काय घातलेस? मी म्हणलं साडी. मग तो म्हणाला रंग बघ. मी म्हणलं जांभळा किंवा निळा, मी कोणचीही घालू. माझा सांगण्याचा एवढाच उद्देश आहे की जसं रक्त भगवं, पिवळं, गुलाबी, निळा असं नसतं ना, तसंच रंगही भगवा, पिवळा, गुलाबी असं नसतं.
विचार.
महाराजांनी चांगला विचार दिलाय, त्या विचारांचा विचार करा. महाराजांनी चांगला विचार दिलाय, त्या विचारांचा विचार करा. एवढंच सांगणं होतं, बाकी काहीच नाही. आता इतका वेळ मी बोलले आणि तुम्ही ऐकला, तर तुम्ही पण मला साथ द्या. बोला छ्त्रपती शिवाजी महाराज की जय, छ्त्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.